हा, सीतेचा वौसा जन्मजन्मी वौसा, मग असं करा.
सीतेचा ओसा जन्मजन्मी ओसा असं ना?
हा, बरोबर. डोक्यावर डोक्यावर नाही करायचं.
डोक्यावर खाली. सीतेचा ओसा जन्मजन्मी ओसा.
हा,
हा, त्यांना जन्मजन्मी ओसा. हा, हातात. हे असं टाकायचं ना?
हा बघा, येते करायला ना असं.
आमच्या इकडे नाही तसं.
हा.
कारण ते तर तुझ्या ओटीत नाही ना घ्यायचं.
हो.
किती वेळेस करायचं तसं?
तीन वेळा. पहिल्यांदा.
हो, कर कर बरोबर. पद्धतशीरच पाहिजे.
दोघी दोघी
दोघी येत आहे.
सेम सेम वाटायला साडी.
हा, असं.
राईट, असं डोक्यावर सोडायचं. बस, मी तुला टाकते, मी तुला घेतलं ते.
आजींना ही करते ना एकदा.
सीतेचा वौसा.
जन्मजन्मी वौसा.
हा, म्हणजे सीतेने ओसलं होतं ना, म्हणून ते आता आपण करायचं.
नाही नाही, थांबा ना. हे ओटीचं
मग जन्मजन्मी आपल्याला असंच भेटू दे.
पूर्ण शीतच आहे आपल्या.
हो.
वनवासात येते ती, म्हणून थोडंफार आपल्या ते आहे.
केलं.
हे झालं का रे पतंग उडवायचं?
आमच्या मागच्या वर्षी पतंग लय उडले होते.
हो.
इकडं काय?
त्याचा वसा जन्मजन्मी वसा. मग लेक सून काळी साडी लय भारी झालती.
नगरला गेला.
हो, नगरला.
एवढ्या पण खूप वाजता आहे ना.
हा ना.
शाश्वत मोबाईल बघ.
तुझ्या तुला हे पाहिजे होतं ना?
हो. हा हा.
फुल.
हे काळं फुल.
हे बघ, असं असं घे, असं घे.
झोप बारीक दिसते काय? होय ग? झोप लई छोटी दिसते तुझी. लगेच उठली.
सीतेचा वौसा जन्मजन्मी वौसा. सीतेचा वौसा जन्मजन्मी वौसा. चष्मा लागला. सीतेचा वौसा जन्मजन्मी वौसा.
कसं आहे का आपली खाली अशी. ही अशी.
थांबा, थांबा.
आणि पटपट.
सीतेचा वौसा जन्मजन्मी वौसा. सीतेचा वौसा जन्मजन्मी वौसा.
हे हे द्यायचं माझ्या ह्याच्यात ओटीत सगळ्यांनी एक एक.
बांगड्या कुठं भरल्या हो तुम्ही?
पहिले लागलेलं.
असं म्हणून तुमचं जमतंय बाई.
काय?
बांगड्या.
सीतेचा वसा आला नगरी घ्या पदरी, घेते राणी कोणाची?
सारंगरावांची. देती राणी कोणाची?
मी देते.
हा, हा, हा.
मी देते, तुम्ही घेताय.
हा, मग.
मग घेती राणी कोणाची?
हा, घेती राणी म्हणायचं ना.
तुमचं ना.
नाही, आधी देती राणी कोणाची?
हा.
तू देते ना, तू सांग ना, देते राणी कोणाची?
देते, हा.
बर, अं, सीतेचा वसा आला नगरी घ्या पदरी, घे देती राणी कोणाची?
मी म्हणणार देती देती राणी कोणाची मी म्हणणार.
तू देते ना, मग तू सांग.
तुम्ही पप्पांचं नाव घेऊन.
सीतेचा सीतेचा वसा आला नगरी घ्या पदरी.
घेती देती राणी कोणाची?
अं,
नाव घ्या.
आनंदाचा सुखाचा आला हा संक्रांतीचा सण आणि परशुरामांची जीवावर लेते मी ओटी ओटीचे सामान नारळ आणि खण.
अगं बाई, काय छान.
छान आहे पा.
घेते राणी कोणाची?
घेते राणी कोणाची?
सारंगरावांची.
नाही.
नाही नाही, आता मला प्रत्येकाला
अगं पण घे ना पण.
चांगलं घे, चांगलं घे.
एक तरी घे पहिले मोठं.
बरं. रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, सारंगरावांचं नाव घेते मकर संक्रांतीसाठी खास.
मला एक सांग.
नाही. संक्रांतीचा सण त्यांना दिले माझे मन.
मी द्यायचं ना तुम्हाला.
डॉली, डॉली वरती जायचं.
त्यांना देते कोण?
इकडे मी तुला कार्टून लावून देते इकडे.
पूर्ण येते ना.
इकडे तुझा फोटो काढते मी. धर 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 धर. हे बघ, गेम लावते, गेम.
रांगरी घ्या पदरी.
गेम खेळ.
मग ते म्हणा देते राणी कोणाची?
हा, सीतेचा वौसा आला नगरी ते
घ्या पदरी.
देते राणी कोणाची?
मी सांगितलं.
हा, आता नाव सांगते.
अं, आज आहे संक्रांतीचा सण, विकास रावांना दिले मी माझे मन.
घेते राणी कोणाची?
घेते राणी कुणाची?
सारंगरावांची.
ते तेवढंच आहे.
मकर संक्रांतीच्या सणाला हळदी कुंकवाचा मान, ऋषिकेश रावांनी दिले मला सौभाग्याचे दान.
हा घे. तू पण आठव ग.
राम बसले राजावर, सीता सीता बसली अंकावर, लक्ष्मणरावचं तेल माझ्या कंपाळाच्या कुंकावर.
हा.
देते राणी कोणाची?
नाव सांग.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, संतोष पाटलांचं नाव घेते तुमचं मान.
चला गाडी पुढे घ्या.
चला मार्केटला काय
चला सर्व रांगेवर.
चला रस्त्याच्या साईडने चला.
ज्ञानेश्वर महाराज गव्हांगे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
चला कंटेनरवाला समोरचा कंटेनर काढून घ्यायचं. चला समोरची कार, रिक्षा, मोटरसायकल काढून घ्या. चला समोरचा कंटेनर, कंटेनरवाला ॲम्ब्युलन्ससाठी रस्ता द्यायचा. चला या गाड्या काढून घ्या, ॲम्ब्युलन्सला जाऊ द्या. ॲम्ब्युलन्ससाठी रस्ता द्या.
काय करताय सर?
मी ना आता <laughs> मसाले भात करत आहे. सकाळी मस्तपैकी जेवण केलं होतं मम्मीनी, खीर, पुरी, बटाट्याची भाजी. मग आता लाईट लाईटमध्ये जेवण पाहिजे सगळ्यांना, म्हणून मसाले भात टाकते आणि बटाट्याचे वडे करणार आहोत आपण. तर रेसिपी झाल्यानंतर तुम्हाला दाखवते मग कसं काय काय झालेलं आहे ते. श्लोक इकडे बघ, श्लोक. हॅपी संक्रांती श्लोकून.
Happy Sankranti.
Happy Sankrant.
Happy Sankrant.
One two three, happy Sankrant.
Happy Sankrant.
तिळगुळ घ्या.
गोड गोड बोला.
ये.
ये.